महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत तालुक्यात वनसंपत्तीच्या तस्करीवर अंकुश, वनविभागाचे रात्रंदिवस गस्त. कर्जत तालुक्यातील मौल्यवान वनसंपत्तीची अवैध तस्करी थांबवण्यासाठी वनविभागाने कडक पावले उचलली आहेत. लाकडाची चोरी आणि अवैध वाहतूक करणाऱ्यांना रोखण्यासाठी वनविभाग गेल्या 8 दिवसांपासून विशेष मोहीम राबवते आहे आणि या कारवाईमुळे तस्करांवर धाक बसून त्यांचं मनोबल खच्ची होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. दिनांक 26 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर 2025 या कालावधीत कर्जत पश्चिम विभागात सतत रोड गस्त आणि रात्रीची गस्त लावण्यात येते आहे. उपवन संरक्षक अलिबाग माननीय राहुल पाटील, सहाय्यक वनसंरक्षक पनवेल श्री सागर माळी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी श्री एस. एस. खेडेकर यांच्या पथकाने ही मोहीम राबवली. या दरम्यान कर्जत आणि खालापूर तालुक्यातील मौजे नढाळ, मौजे बोरगाव खुर्द, वावरले, आलेमन, सुगवे, ओलमण, अस्सल, पळस्तरी, पोशीर, कळंब, साळूक, वारे, डिकसळ आदी भागात गस्त घालून संशयास्पद वाहनांची तपासणी करण्यात आली. मात्र या कालावधीत कोणतीही अवैध वाहतूक किंवा मुद्देमाल हाती लागलेला नाही. गस्त मोहिमेत वनपरिक्षेत्र अधिकारी श्री खेडेकर यांच्यासह वनपाल श्री निरगुडा बोरगाव, श्री जितेंद्र चव्हाण कर्जत, श्री विक्रम बडदे वावरले, श्री उदय मोरे सुगवे, श्री विठोबा सरगर चौक, वनरक्षक श्री शिलवंत वारे व प्रकाश कुंभार ओलमण यांच्यासह अन्य कर्मचारी सहभागी झाले होते. वनविभागाच्या या सातत्यपूर्ण सतर्कतेमुळे तालुक्यातील अवैध लाकूड तस्करी रोखली जाऊन मौल्यवान वनसंपत्तीचे रक्षण होईल असा विश्वास व्यक्त होतो आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Maharashtra Majha. लाईक करा, कमेंट करा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.